सोलापूर महापालिका मिळकत कर पथकाकडून थकबाकीदारांविरुद्ध कारवाई सुरूच आहे. शहरातील विविध ठिकाणच्या सात मिळकतदारांच्या थकबाकीपोटी नळ कनेक्शन तोडण्यात आले. दिवसभरात एक कोटी तेवीस लाख पंच्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये मिळकत कर महापालिका तिजोरीत जमा झाला आहे. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे थकबाकीदारांच्या मिळकती सीलबंद आणि नळ कनेक्शन तोडण्याची कारवाई मोहीम हाती घेण्यात येत आहे. आज शहरात सोमवारी कारवाईची मोहीम राबवण्यात आली. सोलापूर शहरातील दक्षिण कसबा पेठेतील पाच मिळकतदारांचे मिळकत कर थकबाकीपोटी नळ जोडण्या तोडण्यात आल्या. तसेच त्यानंतर उत्तर कसबा पेठ परिसरातील दोन मिळकतदारांचे नळ तोडण्यात आले. सोमवारी दिवसभरात एकूण सात मिळकतदारांचे नळ कनेक्शन तोडण्यात आले. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार अभय योजना अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीपर्यंत असणार आहे. दिवसभरात एक कोटी तेवीस लाख पंच्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये मिळकत कर भरणा झाला आहे. सोलापूर शहरात कारवाईची मोहीम करसंकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर, सहाय्यक करसंकलन अधिकारी प्रदीप करणकोट, श्रीनिवास लिंगराज, चन्नप्पा मेत्रे, विजयकुमार कर्ली, नितीन परदेशी, अमोल पवार, जयवंत फुटाणे, दिलीप भोसले, वसुली लिपिक इंगवले यांच्या पथकाकडून करण्यात आली.